नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज म्हणजे खूपच गुड न्यूज आलेली आहे, तर तुम्हाला सांगणारच आहे मी. गुड न्यूज म्हणजे काय आली आहे मित्रांनो, की आज म्हणजे कंपनीचा बोनस आला आहे मित्रांनो. किती आला काय नाही ते पण तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. आत्ताच आलो मी पण घरी, गायत्रीला मग सांगितलं, गायत्री म्हटलं बोनस वगैरे झाला म्हटलं आपल्या कंपनीचा. मी ज्या ऑफिसला जातो त्या कंपनीचा बोनस भेटला मित्रांनो. म्हणजे दिवाळीच्या 8-10 दिवसाआधीच त्यांनी बोनस देऊन दिला मित्रांनो. तर खूप बरं वाटलं, कारण की पेमेंट येते मित्रांनो ते अर्ध्या महिना येईपर्यंत संपून जाते. त्याच्यानंतर आता बोनस वगैरे आलाय, त्याच्यानंतर आपल्याला म्हणजे दिवाळी तर साजरी होणारच आहे, पण बोनस भेटला त्याचा पण आनंद खूप आहे मित्रांनो. तसंच बघू आता यूट्यूबकडनं पैसे कधी भेटतात काय नाही. अजून तर काय सुरुवात वगैरे काय झाली नाही मित्रांनो, यूट्यूबवरकडनं काय पैसे वगैरे येत नाही, पण बघू आता जेव्हा भेटतील तेव्हा भेटेल मित्रांनो. आपले प्रयत्न नेहमीच चालू राहतील. काय बनवते गायत्री जेवणाला तो आता?
अंड्याची भाजी.
अंड्याची भाजी. मग आज बोनस आलाय तो एकदम असा का चेहरा उतरलाय तुझा?
काय करू?
तुला लग्नाला जायचंय ना, किती पैसे पाहिजे तुला? 5,000, 10,000? ए 10,000 नको एवढे, 5,000 घेऊन जा.
मैं भूत हूँ.
काय जेवण का भूत तू?
10,000 दे दो, 10,000.
ते बघा मित्रांनो, लग्नासाठी 10,000 मागते. एवढे 10,000 कशाला पाहिजेत गायत्री तुला?
मला पार्लर मध्ये जायला, कपडे घ्यायला मला नको पाहिजे काही.
हा हा, अरे पण आता नवरीला एवढा खर्च, नवरीसाठी ठीक आहे एवढे 10-12 हजार खर्च, तुला कशाला पाहिजे एवढं?
असेच राहू काय मी? मग मी काय नवरीपेक्षा कमी?
हा मग तुला <laughs>
नवरीनेच करायला पाहिजे. आणि जर नवऱ्याच्या आवाज असते सगळं करतो, तुम्हाला नाही घ्यायचं ते सांगा देते का?
हा नाही नाही, मी सांगतोय ना, मी बोनस मधले 5,000 रुपये तुला दिल असं. 5,000 बस झालेत ना? <laughs> हा, ठीक आहे.
5,000 मला एकटीला पाहिजे, दिदाचे कपडे घ्यायचे अजून.
हा चल दिदासाठी, हा चल देईल तुला बस.
हा दिदी नाही.
10,000, 10,000 नाही देणार पण 5,000च्या थोड्याफार वरती देईल.
नाही, 10,000 पाहिजे.
<laughs> अरे काहीतरी मला पण घ्यायच्यात ना कपडे वगैरे काय दिवाळीला.
10,000. तुम्हाला काय घ्यायचे, काय करायचे? चांगले दिसताय, एवढं भारी आहेत.
आम्हाला लग्न
काय कपडे बिपडे असे बी आले त्यांचे चालते, पण मला काय टापटीप मध्ये
<laughs> तसं नाही, आता लग्नामध्ये काय करू मग मी?
असेच चांगले दिसणार.
लग्नामध्ये काय करू?
जाऊ द्या ना, काय घेता असेच असेल ना आपण लग्न.
असेच जाऊया.
मी नाईटी घेऊन घेते, तुम्ही टी शर्ट घेऊन घ्या, मस्त होऊन जाईल बाहेर गावा.
<laughs>
चालेल ना?
हा चालेल.
हा, आणि एक स्टीलचा डबा देऊन दे दादाला लग्नात, चालेल ना?
नाही नाही <laughs>
काही नाही आमच्याकडे म्हणजे असं सांग.
तसं नाही, तसं ठीक आहे सर, 5,000च्या वरती देईल.
काय पाच वरती काय मग 5,001 देणार का 5,051?
मग किती? हा 5,051 देईल तुला.
51 देणार काय?
<laughs> मग तर तेच मित्रांनो, एवढं वर्षभर आपण काम करतो मित्रांनो, त्याच्या इकडे हा
वाजवत आहेत मला. मला आहे ना कमेंट करून सगळ्यांनी सांगा लग्नामध्ये किती खर्च येतो, तेवढे पैसे मला भेटायला पाहिजे. माझे भाऊ, माझे सबस्क्रायबर सगळ्यांनी माझी साथ द्या, सांगा मला 10,000 रुपये भेटायला पाहिजे त्यांच्याकडनं.
<laughs> हा मित्रांनो एवढे कमेंट्स करू नका, 10,000 ते पण व्हिडिओ <laughs>
प्लीज प्लीज करा करा माझ्यासाठी, प्लीज प्लीज भावांनो, प्लीज प्लीज ताईंनो, जे जे माझ्यासारखे असतील बिचारे गरीब.
तिचा एवढं काय कमेंट्स करू नका मित्रांनो, ती कमेंट्स वाचते ती.
रिक्वेस्ट करून 10,000 मागते.
एवढं एवढं काय सांगू नका, थोडंफार सांगा. म्हणजे बघा, जर तुम्हाला सांगतो, म्हणजे समजा जर 50 कमेंट्स असतील ना, 50 कमेंट्स, थांब मी तुला सांगतो, चल.
जर बीर काही नाही.
50 कमेंट्स जर असतील ना, तर 50 कमेंट्स मधनं जर 20, 10, सॉरी, 15 कमेंट्स जर बरोबर असतील तर तुला नक्की तेवढे देईल मी, ठीक आहे?
डबलचे घेईन.
हा.
डबलचे घेईन.
नाही नाही, डबलच्या नाही. आता कमेंट जर समजा एकाने जर समजा 6000 कमेंट्स केली ना, त्याच्यातले जर 15 जणांचे 6000 जर कमेंट्स असतील तर तुला मी नक्की 6000 रुपये दिला आणि ते 6000 रुपये बनवताना तुला व्हिडिओ बनवेल. आणि जर कमेंट्स करताना मित्रांनो, 10,000च्या आतच कमेंट्स करा मित्रांनो, जास्त नको.
6,000. 10,000, 10,000 भाई लोग, 10,000
15 जणांनी 10,000च्या आतच कमेंट्स करा, म्हणजे 8000, 9000 एवढीच कमेंट्स करा मित्रांनो. चला, मी आता तुला सांगतोय, 50 पैकी 15 लोकांनी जर सेम नंबर टाकला ना.
भावांनो, सगळ्यांना माझी हात जोडून विनंती आहे, सगळ्यांनी 100 कमेंट करून द्या. डायरेक्ट 10,000, 10,000.
नाही नाही, तसं नाही सांगत आहे.
हा. मग त्याच्यात डायरेक्ट 50 करून घे.
मी काय म्हणतोय, जे 50 लोक जर कमेंट्स करतील ना आपले सबस्क्रायबर, 50 पैकी जर 15 जणांनी जर सेमच आकडा टाकला 15 जणांनी, सेम 10,000चा टाकू, 8000 टाकू, सेम आकडा जर आला ना, मग तुला मी तेवढे देईल.
हा, 10,000चा. 10,000 ना?
15 जण, 15 कमेंट्स मोजेल ना मी, जर 15 जणांनी सेम टाकले का. ठीक आहे मित्रांनो.
15 जणांचे अजून बघून घ्या. मी एक गोष्ट सांगते याच्यावर. 15 जणांनी आठ आठ जर टाकले ना, तर मला आठ एक आठ. आठ,
नाही, तसं नाही सांगत आहे ना, तुला समजत नाही, एवढं नाही.
मला डबलचे बी भेटून जातील ना. मग ते 8,000 घेऊन काय करू? मला डबलचे भेटायला पाहिजे ना.
नाही, नाही नाही.
8,000, 8,000 नका करू भावांनो, 10,000, 10,000 करा सगळ्यांनी, हा, 10,000 भेटायला पाहिजे.
नाही नाही, एवढे 10,000 नाही. ठीक आहे, बघू मित्रांनो, अजून टाइम आहे तिच्या लग्न.
प्लीज, प्लीज, मला दहा हजार रुपये बघा देत नाही, मला 10,000 पाहिजे.
तर तेच मित्रांनो, तेच गुड न्यूज सांगायची होती आपले जे फॅमिली सबस्क्रायबर आहे सगळ्यांना की
हा, मला 10,000 पाहिजे 10,000 द्या, 10,000 पाहिजे.
थांब ना, मला बोलू देशील का तू?
पण 10,000 देणार ना?
हा, थांब ना, मी कमेंट्स, मला जर 15 जणांचे कमेंट्स एकाच आकड्याचे आले तर मी तेवढे देते तुला.
10,000. आणि ते 15 जणांनी जरी एक एक रुपया करून दिला कमेंट, काय करणार?
नाही नाही, आता बघ, जे आहे ते आहे. बघ, ते जेवढे आपले सबस्क्रायबर आहेत ते पण आपले फॅमिली मेंबर आहेत, ते जे सांगतील ते. मित्रांनो, चांगलं विचार करून कमेंट्स करा, तुमचा भाऊ गरीब आहे.
पूरा मैंने दिल पे मैंने पत्थर रखा है पूरा मैं. भाई लोग, तुम 10,000 ही कमेंट करना, मैं मेरी जान में जाना चाहिए. Please, please.
तर तेच मित्रांनो, म्हटलं चला, आपली पण सबस्क्रायबर एवढी मोठी फॅमिली झाली, 5000ची पाच फॅमिली झाली मित्रांनो.
5,000 आहे ना, त्याच्यामधनं 5,000 आहे ना, पूर्ण 10,000 करू.
5,000 सबस्क्रायबर आहेत. <laughs> 5000 सबस्क्रायबर आहे, तर thank you मित्रांनो.
15
5000 सबस्क्रायबर पण कंप्लीट झाले, त्याच्यानंतर बोनस पण आलाय, तर खूप चांगला वाटतंय, बोनस वगैरे आलाय मित्रांनो. हे बघा, जेवढी पेमेंट आहे त्याचा अर्धाच बोनस आलाय मित्रांनो. हे पूर्ण पेमेंट वगैरे काय आला नाही. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं मला किती पेमेंट वगैरे, त्याचा अर्धा बोनस आलाय मित्रांनो, जास्त नाही आलाय. तर ठीक आहे, आता आम्ही असं म्हणजे बोनस बद्दलच बोलत होतो, म्हटलं चला आपली सबस्क्रायबर फॅमिली त्याच्याबद्दल पण बोलूया म्हटलं आपण. ठीक आहे मित्रांनो, चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय, बाय बाय कर काय ते.
चालेल, बाय बाय. पण 10,000 कमेंट केले.
नाही नाही मित्रांनो, 10,000च्या खालीच कमेंट्स करा.
Bye बाय.
चला बाय बाय.